नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पितृपक्षात पितरांच्या शांती आणि तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीला पितृपक्षात सुरुवात होते. असे मानले जाते की पितृपक्षात पिंडदान केल्यास पितरांच्या आत्म्याला शांती आणि मोक्षप्राप्ती होते. भारतात पाच ठिकाणे पिंडदानासाठी पवित्र मानली गेली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओत ही पाच स्थळे कोणती आहेत त्याच्याविषयी विशेष माहिती जाणून घेऊया. वाराणसी. मित्रो, हिंदू धर्मातील ग्रंथामध्ये वाराणसीला मोक्षनगरी असे म्हटले आहे. असे मानले जाते की वाराणसीमध्ये विधिपूर्वक पिंडदान केल्यास पितरांना मोक्षप्राप्ती होते. या ठिकाणी पिंडदान करणारी व्यक्ती पिंडदान केल्यानंतर वाराणसीमधील बाबा विश्वनाथांचे दर्शन आवर्जून घेतात. गया, बिहार. मित्रो, बिहारमधील बोधगया फल्गू नदीच्या तीरावर वसलेले आहे. असे मानले जाते की या नदीच्या तीरावर पिंडदान केल्यास स्वर्गात स्थान मिळते आणि पितृ आपल्या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतात. या ठिकाणचे वर्णन रामायणात देखील आहे. पिंडदानासाठी गयामध्ये वीस पेक्षाही अधिक ठिकाणे आहेत. हे ठिकाण बोधगयापासून तेरा किलोमीटर उत्तरेकडे तर पटनापासून शंभर किलोमीटर दक्षिणेला आहे. ब्रह्मकपाल, बद्रीनाथ, उत्तराखंड. मित्रो, बद्रीनाथमधील ब्रह्मकपाल घाटाबाबत असे म्हटले जाते की इथे केलेले पिंडदान आठ पटीने जास्त फलदायी असते. इथे पिंडदान आणि श्राद्ध केल्यास अकस्मात मृत्यू झालेल्या पितरांना लगेच मुक्ती मिळते. हे तेच ठिकाण आहे जिथे महादेवास ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली होती. पुष्कर, राजस्थान. मित्रो, राजस्थानमधील धार्मिक स्थळ पुष्कर सुद्धा श्राद्धासाठी पवित्र स्थान मानले जाते. इथे ब्रह्माजींचे जगप्रसिद्ध असे मंदिर आहे. येथील तलावाबाबत असे म्हटले जाते की याची उत्पत्ती भगवान विष्णूच्या नाभीतून झाली होती. येथील बावन घाटावर दरवर्षी लोक पिंडदानासाठी दूरदूरून येतात. हरिद्वार, उत्तराखंड. मित्रो, लोकांमध्ये अशी मान्यता आहे की हरिद्वारमधील गंगा नदीकाठी पितरांचे पिंडदान केल्यास पितरांना मोक्षप्राप्ती होते. पिंडदानानंतर इथे लोक गंगा किनाऱ्यावरील आरती आणि नंतर मंदिराचे दर्शन आवर्जून घेतात. तर मित्रो, ही होती श्राद्ध आणि पिंडदानासाठी भारतात कोणती पाच पवित्र स्थळे आहेत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.